गटामध्ये आपण खूप मेहनत घेतली आपल्या पत्नीबरोबर इतरही दोन गणांमध्ये विजय मिळवलेला आहे शिवसेनेचा हा विजय विशेष मानला जातो काय सांगा निश्चितपणाने मी सर्वप्रथम शिवसेना पक्षाचे आभार मानतो आदरणीय तालुक्याचे आमदार शरददा सोननी यांचे आभार मानतो की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला खऱ्या अर्थानं त्यांनी तिकीट देऊन न्याय दिला आणि मी जे काय आतापर्यंत गोरगरीब जनतेची एक मनापासून आणि तळवळीने कामं केली होती खऱ्या अर्थानं एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती आणि या लढाईमध्ये सर्वसामान्य जनतेने एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून आम्हाला निवडून दिला आहे आणि त्यांचे मी मनापासून आभार कधी ऋण व्यक्त करतो आणि त्यांच्या उपकारातून मी कधीच उतरे होणार नाही पैशाची वाटप होती पण पैशाचा पूर्णपणे या ठिकाणी लोकांनी सुराडा केलेला आहे आणि धनशक्ती विरुद्ध लोकांनी जनशक्ती सर्वसामान्य लोकांमधून आलेला आहे तरुण होतकरूत तरुण समाजासाठी धडफडतो हे पाहून अतिशय ताकदीनं त्या ठिकाणी समाज गाव सर्व काही सर्व राजुरी गटाचे त्यासाठी मी मनापासून आभार व्यक्त करतो तुमच्या हातून या जनतेची गोरगरीब लोकांची मनापासून सेवा घडव हीच आणि त्यांना निवडून दिल्याबद्दल लोकांना न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे

पाटराचा एक उमेदवार तो माणूस हा सर्व माणूस आहे त्या माणसाला काय बोलतोय सेवा करणे त्यांच्या रक्तात आहे कुठेही निमरात्री अपरात्री देतो त्या जनतेने विश्वास दाखवलेला आहे त्यात कुठेही तडा जाणार नाही स्मिता ताईंच्या पावला पाऊल ठेवून आम्ही नक्कीच त्या परिसराचा पाटाराच्या जनताचा विकास केल्याशिवाय राहणार नाही त्यांची या ठिकाणी काही राजौरी गटामध्ये निकाल नेमका काय लागणार लोकांना उत्कंठा प्रचंड होती मात्र स्मिता कंशी विजय झाल्यात दुर्दैवाने समोरचे उमेदवार पराभूत झाले काय भावना सर आनंद होतोय आम्ही ठेवलेला जनतेवर विश्वास तर जनतेने आज दाखवून दिलं मतदान रुपये आशीर्वाद त्यांनी मला दिलेला आहे आणि आज तुम्ही बाहेर बघू शकता सर एवढी जनतेची सर्वसामान्य जनतेने आज ही निवडणूक हातात घेऊन आज आम्हाला हा विजय हा सर्वसामान्य जनतेचाच आहे आणि त्यांच्या त्यांचे मी आभार मानते की त्यांनी आज एक सर्वसामान्य घरातील व्यक्तीला आज एवढं डोक्यावर घेतलं त्याबद्दल त्याचे खरंच खूप मनापासून आभार स्नेल शिळके पराभूत झालेत काय प्रतिक्रिया सर याच्यावर नाही काही प्रतिक्रिया द्यायची मला